देशाला आता न्याय हवाय. मोदीकडून अदानी यांच्यासारख्या उद्योगपतींचं कर्ज माफ होत असेल तर देशातील गरिबांचं, शेतकऱ्यांचं कर्जही माफ व्हायला हवंय. गरिबांची कर्जमाफी होत नसेल तर अब्जाधीशांचीही कर्जमाफी व्हायला नको, अशी टीका काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी बुधवारी केली. काँग्रेसच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि माढा लोकसभेच्या मतदारसंघातील पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ राहुल गांधी यांची जाहीर सभा झाली. यावेळी काँग्रेसचे प्रमुख नेत्यांसह उज्ज्वलाताई शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, माकपचे नरसय्या आडम, विश्वनाथ चाकोते, सिद्धेश्वर कारखान्याचे प्रमुख धर्मराज काळादी, माळशिरसचे उत्तम जानकर, एम पाटील, महेश कोटे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, शहराध्यक्ष चेतन नरुटे यांची प्रमुख उपस्थिती होती. राहुल पुढे म्हणाले, नरेंद्र मोदी हे श्रीमंतांचे नेते. इलेक्ट्रोल बॉन्ड ही व्यवस्था सर्वोच्च न्यायालयानं रद्द ठरवले, मात्र या योजनेमुळे भ्रष्टाचार संपेल असं मोदी सांगतात. दुसरीकडे हे बॉन्ड घेणाऱ्यांची नावं सांगायला तयार नव्हते. सीबीआयच्या कारवाया झालेल्या कंपन्यांनी त्यांना पैसे दिलेत. ही लूटमारच होती. 33 मिनिटांचं भाषण. यामध्ये राहुल गांधी यांनी 33 मिनिटे 37 सेकंदांच्या भाषणामध्ये मोदी आणि अडाणी यांच्यावर टीका केली. महाआघाडी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्येही उत्साह दिसत होता. महिला आणि युवक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित. यावेळी राहुल गांधी यांची आश्वासने, काँग्रेसच्या सरकार आल्यास जातीनिहाय जनगणना करणार, देशात आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करणार, कोणाकडे किती संपत्ती आहे, संस्थांमध्ये कोणत्या समूहाचे किती लोक आहेत याची माहिती जाहीर करणार, लोकसंख्या आणि भागीदारी एक्सरेप्रमाणे समोर ठेवणार, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आयोग तयार करणार, आयोग सांगेल त्यावेळी कर्जमाफी होणार. सत्ताधारी घाबरलेत म्हणून खोटे बोलू लागलेत. राहुल म्हणाले, सत्ताधारी आता घाबरलेत. ही निवडणूक त्यांच्या हातातून गेल्याचं जाणीव झाले, त्यामुळे इलेक्ट्रोल बॉन्डमुळे निवडणुकीनंतर त्यांना अडचण होईल हे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे हे एकामागून एक खोटं बोलत चालले. आता ते पाकिस्तान आणि चीनचाही विषय काढतील. यावेळी ते मात्र सुटणार नाहीत.